जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो बहिणींनो. आजचे जे व्हिडिओ आहे आपले मोठे होत जाणार आहे खूप, तर त्याच्यामुळं आपण आहे ना दहा दहा बारा मिनिटाचे, नऊ मिनिटाचे असे व्हिडिओ करून टाकणार आहे. तर तुम्ही माझे सर्व व्हिडिओ बघत राहा. मी सर्व भागामध्ये पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा भाग असं करून टाकणार आहे. टप्प्याटप्प्याने असे चार पाच व्हिडिओ सोडणार आहे. तर आता व्हिडिओ जे आहेत ना माझ्या रस्त्याने खूप मोठे मोठे होत राहिले, तर सर्व आपले मित्र लोक काय एवढे मोठे व्हिडिओ बघत नाही, बोर होऊन जातात. आपल्या व्हिडिओमध्ये काय एवढं नॅशनल गोष्ट नसतात ना, एकदम छान छान एवढे तुम्हाला जसं पाहिजे तसे ते पण आपण करूया. पण तुम्ही माझे व्हिडिओ पूर्ण हँड करून बघत राहा, शेवट करून बघत राहा, सर्व व्हिडिओ बघा तुम्ही. मी आजचे पण व्हिडिओ टाकणार आहे, त्यामध्ये मला काल खूप उशीर झाला होता, तर तुम्ही व्हिडिओ आहे ना पूर्ण हँड करून बघत राहा. तर चला मग आपण व्हिडिओ बघायला सुरुवात करूया. काचा तर क्लॅरिटी थोडीशी कमी येत असेल दिसायला. बघा पुढे पाऊस चालू झालाय आणि अर्धवट मध्ये पाऊस नाही. आपलं आलं बघा आतमध्ये गाव आहे ना तळेगाव, तिकडे आहे, तिथपर्यंत आलेलं आहे आता. तर तुमच्या भावासंगर बनून राहावा तुम्ही भावांनो. व्हिडिओ पूर्ण एंड करून बघा, व्हिडिओ खूप मोठे होणार आहे. आपण बघूया पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या भागामध्ये दाखवूया. तर चला चालल्यात फॅमिली लोक, गाडी चालू आहे आपली पन्नासच्या रूट रनिंगला. समोर पण पन्नासचाच आकडा दाखवायला लागलाय. सोडीन की शंभर रुपये होतील,
चला दोघे किती झालं?
एकाचे होती ना का शंभर? हा वीस रुपये.
एकाचे शंभर. अहो, दहा रुपये वीस रुपये काय बसला पाच रुपये येते.
अरे बसला पाच आहे ताई. तुम्ही काय आपल्या रॉंग साईडून उतरा उतरायला लागलात, काय बोलायचं बोला. बघा उतरल्या मावशीने किती दिले आहे का, येताना असे करतात. जाऊन द्या आता, काय बोलायचं, बोललं नाही तर असं असतंय. चला मग पुढे बघू. भावांनो आता मी जरा बोललो वडापाव खाऊन घेऊया, थोडासा नाश्ता बिस्ता करतो, मग पुढं निघतो. काय एकदाशी थोडंसं काही खाऊन घेतल्यावर ना थोडीशी मला एनर्जी भेटेन. जरा गाडी तर पळवायला ते जरा सामान मिळवून बघतोय कुठं काय आहे का, कुठं वडापाव भेटते का बघूया. आता मी कामशेटला आलोय, कामशेटच्या इकडं बघूया आता आपण वडापाव कुठं भेटतो. मस्त दोन वडापाव मारूया आणि फटाफट निघूया आपण. चला तर आपल्याला काही तिथं वडापाव नाही भेटला. अरे बाप रे, तर आपल्याला तिकडे काय वडापाव भेटला नाही. चला मग इकडे दुसरीकडे आलो मी, रोडच्या पलीकडे आलो. थोडंसं बोललं नाश्ता बिष्टा करूया, मागं का समोसे बिमोसे तर नाही, वडापाव आहे तर नाश्ता घेऊया करून. मावशी दोन वडापाव द्या हो. तर आपला झाला मस्तपैकी नाश्ता पाणी झाला. तर चला आता आपण निघूया आता डायरेक्टली. आता मी सीटं बिटं नाही घेत, सीटं घेतल्याने काय होऊन माझं वेळ खूप माझी निघून जाते. तर आता आपण डायरेक्ट काय करूया, इकडनं स्टार्टर मारूया आणि लगेच निघूया. तिचं पण पोट पाणी भरलं, सी एन जी भरलं म्हणजे तिचं पोट भरलं. तर आता आपण निघूया डायरेक्ट थेट. कुठं आता भाडे बिडे घ्यायला नको, नाही तर भाडे घेत बसलो ना मी खूप उशीर होईल मला. मस्त चहा पाणी केला, एक वडापाव एक समोसा पाव घेतला, मस्त दाबून आणलं. तर चला आता आपण निघूया पुढचं. वॉटर पार्क, हे आपण आता वॉटर पार्क वॉटर पार्कच्या इथं आलेलो आहे. हे आपलं कामशेत आणि मळोली गावच्या मधीच आहे हे वॉटर पार्क आहे इकडं. मी आता सध्या आहे एकवीरा आईचं मंदिर आहे ना, इकडं आलेलो आहे. म्हणजे मला इकडं आता सरळ जायचं, अजून कल्याणला पुढे जायचं आहे. तर मळोली गाव इकडं आईचं मंदिर आहे, समोर तुम्हाला दाखवतो. तर भावांनो तुम्हाला गाड्यांचा आवाज सुद्धा आहे ना खूप येत असेल.
तर भावांनो, गाड्यांचा आवाज सुद्धा तुम्हाला खूप येत असेल, कारण जरा घ्या समजून आता तुम्ही. चला मग आता निघूया आपण, खूप उशीर झालाय, पाऊस पण पडेल असं वाटायला, आवाज ऐकत असते ना कडकड कडकड आवाज चालू झालाय. चला आता आपण निघूया. गाड्या खूप जे लोक बाळूमामाला मानत असते ना, तर बाळूमामाचं बघा लोणावळ्यामध्ये पण एक देवाचं एक मंदिर बांधलेलं आहे. ज्यांना कुणाला अगर तिकडे दर्शनाला यायचं असेल तर तुम्ही तुम्हाला दाखवतो का कुठं तुम्हाला स्टेशनवरून यायचं आहे आणि कुठं रिक्षा तुम्हाला तिकडं करायची आहे. तर रिक्षावाले काय मला वाटतं अडीचशे तीनशे रुपये घेतात, या जायचं चार पाचशे रुपये घेतील ते तुम्हाला. अगर तुमच्या स्वतःच्या गाड्या असल्या तर तुम्ही तसं पण येऊ शकता तुम्ही. तर चला आता आपण बघूया पुढं, मला पण खूप उशीर होतोय जायचं अजून पण आपल्या भावांना आपल्याला दाखवायचं. जे जसं मी सांगितलेलं तुम्हाला पुढं का तुम्हाला मी रूट दाखवत राहीन, पण भावांनो काय मला उशीर व्हायला लागलाय, पुढं जायला रात्र होऊन जाईन. तर ब बघत राहा भावांनो, तुम्हाला बाळूमामाचं पण मंदिर दाखवतो मी. डोंगराच्या आतमध्ये आहे, मस्त नजारा आहे हे. आणि हे जे आता पावसाळ्याचं जे टाईम आहे तर तिकडचा नजारा तर अजूनच लय भारी बघायला तुम्हाला भेटणार. काही हिरवं हिरवंगार डोंगर ते तुम्हाला बघायला भेटणार तिथं. मस्त सेल्फी फोटो बिटो काढासाठी तुम्हाला मस्त जागा पण आहे आणि देवाचं दर्शन पण. जे भाऊ लोक बाळूमामाला मानतात आणि ज्यांनी नाही मानत त्यांनी पण एकदा बघून घ्या तिकडं मंदिर खूप छान आहे खूप. इकडं म्हणजे त्यांचं मेन स्थान तर म्हणलं ना तुम्ही, मेन जागा त्यांची आहे ना आदमापूर, कोल्हापूर इथं आदमापूर आहे ना, तिकडे त्यांचं मंदिर आहे. पण इकडं आहे ना म्हणतात, आम्ही एकदा गेलतो दर्शनाला तर तिकडच्या माणसाने आम्हाला सांगितलेलं काय तिकडच्या गावातले जे सरपंच आहे, गावातले आहेत ना तिकडे सरपंच, त्यांच्या रात्री सपनामध्ये बाळूमामा आलते, तर त्यांनी त्यांना सांगितलं का मंदिर बांधा म्हणून इकडं. तर त्या सरपंचांनी तिकडं मंदिर बांधलं. खूप मस्त आहे, खूप मस्त आहे. ते येताना भावांनो घरून तुम्ही आहे ना जेवण बिवण सोबत बांधून घेऊन या, का म्हणजे इथं हॉटेल बिटेल नाही आहे, खाण्यापिण्याची सुविधा तुम्ही घरूनच करून या. खूप मंदिर भारी आहे तिकडं. आता मी तुम्हाला लांबून दाखवणार कुठं ना तुम्हाला कशी गाडी पकडायची ते सुद्धा दाखवणार. तर माझ्या संग पूर्ण व्हिडिओ बन बघत राहा भावांनो. चला मग आता आपण निघूया पुढे. बाळूमामाचा रूट दाखवणार आहे कुठं कसं यायचं कसं जायचं म्हणून. अगर तुम्ही लोकलमधून येताय, तुम्ही पुण्यावरून लोकलमधून येताय, जसं लोणावळा स्टेशनला उतरलं तर राईट साईडला उतरून बाहेर यायचं आहे तुम्हाला, तिकडनं रिक्षा करायची आहे तुम्हाला, रिक्षा करून डायरेक्ट यायचं आहे. तर तुम्हाला मी रूट दाखवतो. अगर तुमची टू व्हीलर असेल, गाडी असेल, तुमच्या गाडीने सुद्धा तुम्ही येत असेल मामाचं दर्शन करायला, तर तुम्हाला दाखवतो बा मामाचं मंदिराचं रूट. ते हे बघा बाळूमामाच्या मंदिराचं श्री सद्गुरू बाळूमामा देवस्थान, बघा खाली मोबाईल नंबर पण दिलेला आहे. हे रस्ता जातो, एक मिनिट, हे रस्ता जातो सरळ मामाच्या दे- मंदिराला जातो. आणि त्याच्या अपोजिटला लोणावळा स्टेशनच्या बाहेर आल्याच्या नंतर तुम्हाला भारत पेट्रोल पंप आहे, बाजूलाच आहे ना भारत पेट्रोल पंप आहे.
त्याच्या अपोजिटलाच आहे. अगर तुम्ही स्टेशनवरून येत आहे सरळ तर लेफ्ट राईट घेऊन बाहेर निघा, तर राईट घेऊन बाहेर मेन रोडला लागला तर तुम्हाला रोडवरून लेफ्ट घेऊन या आल्याच्या नंतर तुम्हाला भारत पेट्रोल पंप दिसेल. भारत पेट्रोल पंप दिसल्याच्या नंतर वापस राईट घेऊन सरळ तर हे हे पुण्या साईडून याचा रस्ता आहे आपला आणि हे मामाच्या मंदिराला जायची वाट आहे. माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये अगर मला भेटलं, पहिल्याच्या व्हिडिओ मला अगर मला सापडले तर तुम्हाला मी त्याच्यामध्ये मंदिराचं पण दर्शन करून तिकडचं जे माहोल आहे ना ते नक्की दाखवणार. तर तुम्ही आहे ना आला तर आहे ना एकदा नक्की, मी तर म्हणतो मामाच्या मंदिराला एकदा नक्की भेट द्या बाळू मामाला. तुमचं मागचे जेवढे संकट आहे ना सर्व निघून जातील. मला मामाचा म्हणतात ना अनुभव आलेला आहे. माझी आई तर खूप मानते मामांना. तुम्हाला मी दाखवीन, तुम्ही बघत राहा व्हिडिओमध्ये पुढं का मला भेटले ना व्हिडिओ तर त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की दाखवणार, तर बघत राहा. आपले व्हिडिओ जे आहे ना खूप मोठे होत चाललेले आहेत, तर त्याच्यामुळे आहे ना मी तुम्हाला दुसऱ्या भागामध्ये माझा नक्की तुम्ही दुसरा भाग बघा, त्याच्यामध्ये आता पुढचं दाखवणार मी तुम्हाला. आता मी लोणावळ्याच्या आतमध्ये आलेलो आहे. इकडे एक माझ्या मागं बघू शकता गार्डन कसलं भारी आहे बघा, मस्त तळं आहे पाण्याचं. तर तुम्हाला समोरून दाखवतो तिकडचा व्ह्यू. बाप्पा काय नजारा झाला आहे, आभाळ बघा किती भार भार आले आभाळ, उट्ट बिट्ट पण आहे मस्त फिरासाठी पॉइंट कसला आहे बघा, छान एकदम. फवारा बघा, ये इकडचा निसर्ग बघा किती छान दिसतोय इकडचा. मस्त तळा आहे, पॉइंट आहे इकडचे, छान फिरासारखे आहेत एकदम. सेल्फी पॉइंट आहे ना इकडं, मस्त फोटो बिटो काढासाठी मस्त जागा आहे. आपली ऑटो समोर उभा केलेली आहे. ते व्हिडिओ काय व्हायला लागले भाऊ आता लय मोठे होत चाललेत म्हणून आपण आहे ना इकडे माझे व्हिडिओ जे आहे ना मी इथंच थांबवणार आहेत आता. बघू शकता तुम्ही मस्त नजारे बघा इकडं, मस्त मस्त बिल्डिंग ते. वाव किती मस्त आहे भाऊ. हेच असं एक चार महिन्याचं जे असतं ना पावसाळा, या पावसाळ्यामध्येच एक मस्त फिरासाठी मस्त जागा म्हणजे एक लोणावळा. हे लोणावळा एक असं एक गाव आहे, असं एक शहर आहे, एक असं मस्त महाराष्ट्राच्या आतमध्ये एक बघासाठी आहे ना आपल्या. बरं आहे बाबा आपण महाराष्ट्रामध्येच जन्मलो म्हणजे लय काय बघासारखी वस्तू आहे आपल्या इथं ठिकाणी, खूप सारे ठिकाणे आहेत इकडे बघासारखे. आता भावांनो आता मी काय करू, दहा पा बारा मिनिटाचाच व्हिडिओ आपण बनवणार आहे त्याच्यामध्ये.
तर माझ्या दुसऱ्या भागामध्ये तुम्ही नक्की बघा. आता मी माझे व्हिडिओ इथंच थांबवतो, का म्हणजे आपल्याला अजून भरपूर व्हिडिओ मोठे काढायचे आहेत. तर झरणा चालू झालेला आहे. व्हिडिओ इथंच थांबवणार होतो, पण झरणा सुद्धा चालू झालेला मस्त. बघून घ्या, एकदम मस्त कसा दिसतो, एकदम छान एकदम आहे का? हे बघा किती मस्त आहे ना, <laughs> किती छान वाटते ना असं बघायला पण एकदम. काय मागचा निसर्ग बघा, काय ती झाडं, काय ते डोंगर, सगळं एकदम ओके आहे का नाही? तर भावांनो आता आपण व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ खूप मोठे होत चाललेले आहेत. तर आता मी दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला दाखवणार आहे पुढचं पण रूट आपले बाकी आहेत अजून व्हिडिओमध्ये. तर आपले व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं घंटी नक्की दाबा, का माझे येणारे व्हिडिओ आहे तुमच्या चॅनलवरून तुम्हाला नक्की बघायला भेटतील. आणि आपल्या मित्रांमध्ये पण, भावांमध्ये, नातेवाईक लोकांमध्ये पण तुम्ही शेअर करू शकता. का आपले व्हिडिओ आहे ना छानच असतात, चांगलेच असतात, फॅमिली बघू शकता, असे व्हिडिओ असतात चांगले. तर मी इथं आता व्हिडिओ थांबवतो भावांनो बहिणींनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.